मोठी बातमी, आज मुंबईत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मनसेचा मेळावा आहे. विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर मनसेचा हा पहिलाच मेळावा आहे. वरळी डोम इथं हा मनसेचा मेळावा पार पडणार आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं मनसे अध्यक्ष Raj Thackeray आपल्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील. Raj Thackeray पक्षातील प्रस्थापितांना मोठा धक्का देण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे आजचा मेळावा पक्षाची आगामी राजकीय दिशा ठरवण्यासाठी महत्त्वाचा असेल. त्यामुळे मुंबईमध्ये मनसेचा हा मेळावा आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, आज मनसेचा मेळावा पार पडणार आहे वरळीमध्ये, हा मेळावा आहे का, अधिक माहिती?
नक्कीच आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राज्यस्तरीय मेळावा आहे आणि हा वरळी डोम येथे होणार आहे. Raj Thackeray हे प्रमुख मार्गदर्शन करणार कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना. मात्र विधानसभेमध्ये आपण त्यांची झालेली जी हार आहे तो दारुण जो पराभव झाला होता, त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आता स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत त्याच्या तयारीलाच लागल्याचं म्हणावं लागेल. अरे आता पाहायला गेलं तर आज Raj Thackeray नेमकं कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार हेही महत्त्वाचं असणार आहे. मात्र आज तुम्ही पाहू शकता माझ्या मागे हा वरळी डोम NSCI ground आहे. या ग्राउंडवरतीच जे आहे ते Raj Thackeray कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत आणि मोठ्या संख्येने राज्यातील जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी येणार आहेत. आज Raj Thackeray हे जे पक्षातील काही प्रस्थापित आहेत त्यांनाही धक्का देण्याची शक्यता आहे आणि आगामी काळात राजकीय पक्षाची जी आपली भूमिका आहे महाराष्ट्र निर्माण सेनेची ती या मेळाव्यातून स्पष्ट होणार आहे. ती त्यासाठी आजचा हा मेळावा महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे Raj Thackeray नवनिर्माण सेनेच्या भविष्यातील रणनीतीबाबतही आज जे आहे ते मोठे संकेत देण्याची शक्यता आहे. त्यामुळे Raj Thackeray आज मेळाव्यात नक्की काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच महेंद्र, त्यामुळे एकंदरीतच आज Raj Thackeray या मेळाव्यामध्ये काय बोलणार, कार्यकर्त्यांना आपल्या पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. महेंद्र, आपण असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून अपडेट हवेत.